जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपल्या या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, भरपूर जणांनी कमेंट केले होते की नागपूर शहर ह्याचं जे पोलीस भरती शारीरिक चाचणी आहे ते कधी सुरू होणार आहे? तर मित्रांनो, नागपूर शहर आणि नागपूर ग्रामीण दोन्हीचीही तारीख ही 11च फेब्रुवारी आहे. त्याचं परिपत्रकसुद्धा मी ह्या ठिकाणी दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हेच परिपत्रक मी आपल्या पोस्टमेट पण टाकून देतो. जेणे कोणी नागपूर शहरला आणि नागपूर ग्रामीणला फॉर्म भरलेला आहे तर त्यांचं सुद्धा ग्राउंड हे 11 तारखेलाच सुरू होणार आहे. तर त्याचं पण आता परिपत्रक आलेलं नाही. हॉल तिकीटसुद्धा तुम्हाला साधारणतः त्याच्या 4 ते 5 दिवसाआधी तुम्हाला तुमच्या ईमेल IDवरती किंवा तुमच्या मोबाईलवरती मेसेजमध्ये येऊन जाईल. नागपूर शहर ज्यांनी कोणी फॉर्म भरलेला आहे त्यांच्याकडे आता मोजकेच दिवस आहेत, त्याच्यामुळे तुम्ही पण व्यवस्थित आणि ज्या गोष्टी तुम्हाला आता कमी पडतात आणि हे जे 8-10 दिवस राहिलेले आहेत त्या 8-10 दिवसामध्ये फक्त तुमच्या इव्हेंटकडे लक्ष द्या. म्हणजे 100 मीटर असेल, 1600 मीटर असेल, मुली जे 800 मीटर असतील, 100 मीटर असेल आणि गोळाफेक असेल, तर फक्त इव्हेंटकडे जेवढं होईल तेवढं इव्हेंटकडे लक्ष द्या. आणि जेवढा होईल तेवढा तुम्हाला आता टायमिंग काढायचा आहे मित्रांनो. जेवढं होईल तेवढं तुम्ही टायमिंग काढायचा प्रयत्न करा. सकाळी प्रॅक्टिस करत असाल किंवा दुपारी प्रॅक्टिस करत असाल किंवा संध्याकाळी करत असाल किंवा दोन टाईम करत असाल, तर मित्रांनो प्रत्येक वेळेस तुम्ही टायमिंग काढा, जेणेकरून तुम्हाला ज्यावेळेस 1600 किंवा मुले 800 मारा जातात त्या तुम्हाला अजिबात कोणत्याच प्रकारची भीती वाटणार नाही. महत्त्वाची अपडेट आहे, नागपूर शहर आणि नागपूर ग्रामीण सुद्धा 11 तारखेला सुरू होणार आहे. जय हिंद.